श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजचा दिवस सगळ्यांचाच धावपळीचा असणार आहे, कारण आपल्याकडे प्रत्येक स्वामी भक्तांच्या घरी, दत्तभक्तांच्या घरी काही ना काहीतरी दत्त जयंतीनिमित्तच्या सेवा चालू झालेल्या आहेत. त्यासाठी आपल्या घरातील देवपूजा, त्याच्यानंतर आपण जे काही पारायण ज्या सेवा चालू केलेल्या आहेत त्याची पूजा, त्यानंतर आज आपला मार्गशीर्ष गुरुवार देखील आहे, तर आपल्याला महालक्ष्मी देवीची पूजा मांडणी करायची, पोथी पठण करायचं. तर आजचा दिवस भरपूरच धावपळीचा सगळ्यांचा राहणार आहे. तर बघा, व्हिडिओला पुढे सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता मी आज या व्हिडिओमध्ये माझ्या घरी जी मार्गशीर्ष महिन्यातील दुसरी पूजा विधी नैवेद्य संपूर्ण व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे सगळ्यात आधी मी माझ्या घरातील देवपूजा रोजची जी आहे ती तुम्हाला शेअर करत आहे. त्याच्यानंतर आता बघा, मी तुमच्याबरोबर एक इथे फोटो शेअर करत आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला या छोट्याशा लाल हिरव्या देवीच्या बांगड्या दिसत आहेत. तर ह्या बांगड्या मी पूजेसाठीच मागवलेल्या होत्या, पण ही जी डिलेवरी आहे ती मला रविवारी भेटणार होती. पण बघा, योगायोग असा, ह्या ज्या बांगड्या आहेत आपण त्याला सौभाग्याचं वाण समजतो, त्या माझ्यासाठी आशीर्वाद रूपात मला आजच दिवे लागणीच्या वेळेला म्हणजे गुरुवारी भेटल्या. तर आज हा कालचा व्हिडिओ आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर बघा, हे असे छोटे छोटे आनंद तुमच्यासोबत शेअर करायला मला फार आवडतात, त्यामुळे मी माझ्या या यूट्यूब फॅमिलीबरोबर हे सर्व छोटे आनंद शेअर करत असते. त्यानंतर आता या पूजेची सुरुवात मी इथून केलेली आहे. हा व्हिडिओ मी परवा तुमच्याबरोबर शेअर केलेला होता आपल्या चॅनलवरती.
दुसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी हा जो उपाय आहे तो आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर करायचा होता. तो मी त्याची पूजाविधी इथे करत आहे. त्यासाठी मी इथे कलश तयार करून घेत आहे. त्या कलशामध्ये महालक्ष्मीला आवडणाऱ्या सगळ्या वस्तू म्हणजेच हळदी कुंकू अर्पण केलं, त्यानंतर पिवळी कवडी, गोमती चक्र, त्याच्यानंतर एक गुंज, त्याचबरोबर जे देवीला आवडणारं आहे म्हणजे कमलगट्ट्याच्या मणी वगैरे या सगळं ह्या कलशामध्ये मी टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हा कलश जो आहे तो देवीला आवडणारी जी लाल फुलं आणि पिवळी फुलं आहे त्यांनी देखील असं सजवून घेतलेलं आहे. दोन रंग देवीला अतिशय आवडतात आणि ह्या रंगामुळे आणि या कलशामध्ये जे आपण वस्तू टाकल्या त्यामुळे देवी माता आपल्या घराकडे आकर्षली जाते आणि त्यांची सदैव जो वास आहे तो आपल्या घरामध्ये राहतो. अखंड देवीची कृपा जी आहे ते आपल्यावरती राहते. म्हणून हा उपाय आपल्याला प्रत्येक गुरुवारी आपल्या उंबरठ्याच्या बाहेर करायचा आहे. त्यानंतर मी इथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित केलेला आहे आणि त्यामध्ये देखील मी माता लक्ष्मीला आवडणाऱ्या या दोन वस्तू म्हणजे फूल असलेली अख्खी लवंग आणि वेलची या दिव्यामध्ये टाकलेली आहे. या दिव्याचं देखील मी विधिवत पूजन करून घेतलं, धूप ओवाळून घेतला. अशा प्रकारे ही पूजा मी संपन्न करून घेतली. त्यानंतर आता कोणतेही आपल्या घरामध्ये पूजा विधी शुभकार्य असेल तर आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन करतो, कारण हळद ही माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे जिथे हळदीचे उपाय केले जातात तिथे माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंचा वास सदैव असतो. तसेच त्याबरोबर मी माझ्या मेन जो प्रवेशद्वार आहे त्याच्यावरती हळदीने स्वस्तिक काढते. स्वस्तिक हे शुभचिन्ह मानलं जातं आणि जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे शुभकार्य देखील होतात, अशी आपली परंपरा आहे. त्यामुळे मी ते हळदीने स्वस्तिक काढून घेतलं आहे. त्याच्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावून त्यांची देखील विधिवत पूजा करून घेतलेली आहे. असं म्हटलं जातं की या स्वस्तिक या शुभचिन्हाकडे पाहिल्यानंतर घरामध्ये कोणत्याही प्रकारचे निगेटिव्हिटी प्रवेश करत नाही, ती आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच राहते. म्हणून स्वस्तिक आणि हळदीचं लेपन उंबरठ्याला आवश्यक करावं. त्यानंतर हा पूजाविधी सुरू करण्याच्या अगोदर सर्वात प्रथम आपली जी आरंभ देवता पूजनीय गणपती बाप्पा आहेत त्यांचं मी इथे अभिषेक करून घेतलेला आहे. हा अभिषेक झाल्यानंतर त्यांची मी विधिवत पूजा करणार आहे.
कोणतेही पूजाविधी मांडण्याच्या अगोदर आपण गणपती बाप्पांचं पूजन करतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा.
असं मंत्रजप करून मी श्लोक बोलून गणपती बाप्पांचा अभिषेक पूर्ण केलेला आहे. त्यानंतर आता आपल्या मार्गशीर्ष गुरुवारसाठी मी माता लक्ष्मीचा अभिषेक करणार आहे. त्यासाठी मी इकडे सगळं जे मला अभिषेकसाठी सामान लागणार आहे ते काढून घेतलेलं आहे. बघा, जर आपण एकटे घरात असू तर सतत कोणती वस्तू राहिली की आपल्याला उठावं लागतं, मग आपल्या पूजेमध्ये देखील विघ्न येतात. त्यासाठी आपल्याला असं सगळं सामान साहित्य काढून घ्यायचं अगोदर आणि मग आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. तर बघा, मग इकडे मी माता लक्ष्मीचा अभिषेक करते. तर त्यासाठी मी हळदी कुंकवाचं पाणी वापरलेलं आहे, त्यानंतर दूध वापरलेलं आहे. सर्वप्रथम मी हळदी कुंकवाच्या जलाने अभिषेक केला, त्यानंतर दुधाने, परत स्वच्छ पाण्याने, पाण्यामध्ये गंगाजल आणि सुगंधी द्रव्य टाकून मी अभिषेक केलेला आहे. आता इथे तुम्ही खाली बघताय, हे जे दूध हळदी कुंकवाचं पाणी एकत्र झाल्यानंतर असं कसा फुलाचा सुंदर असा आकार आलेला दिसतोय. तर आता इथे देखील मी मातेचं विधिवत पूजन करून घेतलं, अगरबत्ती धूप ओवाळून घेतला, अक्षदा अर्पण केल्या, हळदी कुंकू अर्पण केलं. आता त्या मातेची मूर्ती मी स्वच्छ पाण्याने धुवून पुसून आसनाधिस्थ करणार आहे. पूजेला आता इकडे मी सुरुवात केली. त्यासाठी मी सर्वप्रथम अग्नी प्रज्वलित केला, म्हणजेच मी इकडे समईची पूजा करते. कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर आपल्याला अग्नीच्या साक्षीने ती करायची असते. त्यासाठी मी इकडे समई प्रज्वलित केली. माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये समईला अतिशय महत्त्वाचे असे मान आहे, त्यामुळे मी इकडे समई वापरलेली आहे पूजेसाठी. त्यानंतर मी आता या पूजेचे सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांचं पूजन करून घेतलं. त्यांचं विधिवत पूजन झाल्यानंतर मग माता लक्ष्मीची जी माझ्याजवळ मूर्ती आहे त्यांचं देखील हळदी कुंकू अक्षदा वाहून कापसाचं वस्त्र घालून विधिवत पूजन केलं. त्यानंतर लक्ष्मीला अतिशय प्रिय असलेले असे शंखदेवता, समुद्रमंथनाच्या वेळेस लक्ष्मीची जेव्हा उत्पत्ती झाली त्याच वेळेस शंखांची देखील माता लक्ष्मीबरोबरच उत्पत्ती झाली आणि त्यांना माता लक्ष्मीचा भाऊ समजले जाते, म्हणून शंखांचं देखील इथे विधिवत पूजन करायचं आहे. त्यानंतर मी माझ्या घरामध्ये जे श्रीयंत्र आहे त्याची देखील पूजा करून घेतलेली आहे विधिवत. आता आणि त्याच्यासमोर मी दोन गजंत लक्ष्मी देखील मांडलेले आहे, त्याची देखील पूजा केली. आता इकडे पुढे मी गुरुवारसाठी माता लक्ष्मीची जी स्थापना करणार आहे त्याची पूजा विधी मांडणी तुमच्यासोबत शेअर करते. तर सर्वप्रथम मी तांदळाचं आसन ठेवलं. तर तुम्ही म्हणाल की कलशाच्या खाली आसन नाही ठेवलं, तर हो नाही ठेवलं, मी तो छोटा जो चौरंग ठेवला त्याच्या खाली आसन ठेवलं. कारण काय होतं, आपण जेव्हा हा जो कलश पाण्याने भरून ठेवतो तेव्हा कधीतरी तो असा अक्षदावरून घसरण्याची भीती वाटते, पडण्याची. त्यामुळे मी जो कलश आहे तो असाच पाटावर ठेवते आणि पाटाच्या खाली मी ते आसन दिलेलं आहे तांदळाचं. त्याच्यानंतर आता मी इकडे महालक्ष्मीचं हे जे रूप आहे ते सजवून घेतलेलं आहे. गेल्या गुरुवारच्या पूजेमध्ये पाहिलं तुम्ही माझ्या महालक्ष्मीचं देवीचं दुसरं रूप होतं. आता या गुरुवारी मी नवीन रूप तुमच्यासोबत शेअर करत आहे.
आणि हे रूप जे आहे ते कोल्हापूरच्या महालक्ष्मीची प्रतिकृती मी इकडे केलेली आहे. त्यानंतर बघा इकडे मी अष्टलक्ष्मी दिव्याचं जे आहे ते पूजन करून घेताना तुम्हाला दाखवते. आता इथे तुम्हाला मी एक गोष्ट सांगते की हा दिवा जो आहे ते मी थोडासा सुशोभित केलेला होता की त्याच्या साईडून मी जी मोगऱ्याची फुलं आहेत ते अशी वेणीसारखी लावून घेतलेली आहे. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, स्क्रीनवरती मी फोटो देखील इकडे लावलेला आहे. त्यानंतर या दिव्याची मी विधिवत पूजा करते, कारण या दिव्यावरती अष्टलक्ष्मी आहेत. तर या निमित्ताने सगळ्या देवींची माझ्या हातून पूजा होते. त्यामुळे मी सर्वप्रथम इथे दिव्याचं पूजन करून घेतलं आणि दिवा प्रज्वलित केलेला आहे. अशा प्रकारे या पूजेच्या समोर मी ह्या ज्या सगळ्या देवांची मांडणी केली, त्यानंतर ह्या देव्याचं पूजन केलं. आता त्यानंतर मी इकडे देवीला विडा ठेवत आहे. त्या विड्यावरती हळदी कुंकू, अक्षदा, त्याच्यानंतर सुपारी, खारीक, बदाम, खोबरं, बांगड्या, वस्त्र असं सर्व काही देवीला अर्पण करून त्याच्यावरती एक फूल अर्पण केलेलं आहे. त्यानंतर इकडे दीप ओवाळून घेत आहे.
अशी मी प्रत्येक देवांची विधिवत पूजा करून घेतलेली आहे. आता इथे माझी पूजा पूर्ण संपन्न झालेली आहे. मी देवीला हळदी कुंकू लावून स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. आता तुम्ही इथे बघताय माझी पूर्ण पूजा मांडणी झालेली आहे. त्यानंतर आता मी देवीला धूप आणि दीप ओवाळून घेत आहे.
ही सगळी पूजाविधी सकाळी झाली. त्यानंतर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला पोथीपठण झाल्यानंतर सहकुटुंब देवीची आरती केली.
आश्रमाचा वटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे माना
कामना पूर्ती. जय देव जय देव
लवथवती विक्राळा
ब्रह्मांडी माळा.
संपूर्ण पूजाविधी आरती संपन्न झाल्यानंतर मी आता इकडे देवीला नैवेद्य अर्पण करणार आहे. आता हा जो नैवेद्य आहे तो मी देवीसाठी बनवलेला कांदा लसूण विरहित आहे.
त्यामध्ये मी डाळ भात, त्याच्यानंतर पुरी,
परत ही जी पालकची भजी आणि देवीला अत्यंत प्रिय अशी खीर बनवलेली आहे, पनीरची भाजी, हे सर्व जे नैवेद्याचे पदार्थ आहेत ते कांदाविरहित आहेत, त्याच्यामुळे हा नैवेद्य मी देवीला अर्पण करते. तर सर्वप्रथम मी इथे देवीला खीर भरवली, त्याच्यानंतर पुरी आणि भाजी भरवते. बघा, असं आपण छोट्या बाळाला जसं जेवण भरवतो असं मी देवीला इकडे आज जेवण भरवते. अगदी मनाला एवढी छान आनंद मिळतो ना की देवी माता साक्षात आपल्या घरामध्ये बसलेली आहे आणि आपण आपल्या हाताने त्यांना जेवण भरवतो. अशा प्रकारे संपूर्ण गुरुवारचा दिवस आम्ही माता लक्ष्मीची ही अशी पूजा आणि सेवा केलेली मी तुमच्यासोबत शेअर केली. तर मग हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण पूजा विधी पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.